नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे पांझरा नदीकाठी रिव्हरफ्रंट तयार करण्याची आमदार अनुप अग्रवाल यांची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी आज अनुप अग्रवाल यांनी पांझराकाठी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा आहे, त्या जागेवरून हलवता येईल का याची देखील शक्यता तपासून घेतली. पांझरा नदीकाठी रात्रीच्या वेळी नको ते उद्योग चालतात, त्याला पायबंद घालण्यासाठी आज आमदार अनुप अग्रवाल यांनी SP साहेबांना पत्र दिले. या पाहणी दौऱ्यावेळी अनुप अग्रवाल यांच्यासोबत बांधकाम विभागाचे अनिल पवार, अधीक्षक अभियंता धर्मेंद्र झालटे, उपअभियंता विकास लोकरे, शाखा अभियंता भूषण चौधरी, शाखा अभियंता राहुल पाटील, कनिष्ठ अभियंता कुणाल पाटील, स्थापत्य सहाय्यक आयुक्त अनिता पाटील, ओगले रावसाहेब, PD Chavan Raosaheb, माजी महापौर चंद्रकांत बापू सोनार, प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, बबन चौधरी आदी उपस्थित होते.
आपले लोक तिथं जात नाही आणि विनाकारण ते चालू ठेवून तिथं घाण करणारेच लोक जास्त असतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे का हे सर्वांसाठी बनवलेलं उद्यान आहे, सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नागरिकांनी थोडी दक्षता घ्यावी, तिथं घाण करू नये. मागं काही गाण्यांवरनं त्या ठिकाणी मारामाऱ्या झाल्या होत्या, म्हणून आयुक्त मॅडमांनी ते काही दिवस बंद ठेवलं होतं, परंतु मध्ये परत चालू केलेलं आहे आणि आता चालू झालं, आता चालू आहे. तर माझी नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे का संयम बाळगावा आणि त्या ठिकाणी गार्डनमध्ये घाण करू नये आणि तुमच्या सगट माझ्या सगट सर्वांनी त्या गार्डनचा उपयोग घ्यावा. आणि इथली जी घाण आहे आणि रात्री इथं ज्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे त्या होत आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आज SP साहेबांना पत्र देत आहे. इथं पेट्रोलिंग वाढवणार आहोत आणि या फ्रंटचा इथं आपलं गार्डन आहे, गार्डन अतिशय सुंदर आहे, रस्ता चांगला झालेला आहे आणि या ठिकाणी एक सुंदर असं लोकांना सकाळी फिरण्यासाठी, रात्री जॉगिंगसाठी एक चांगलं वातावरण निर्मित होईल अशा प्रकारची सोयीसुविधा आम्ही महिन्याभरात या ठिकाणी तयार करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.